श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या तयारीमध्ये व्यस्त असाल. 17 तारखेपासून दिवाळीला प्रारंभ होत आहे आणि यावर्षीची दिवाळी थोडे गॅप असल्यामुळे जवळजवळ 5 ते 6 दिवस चालणार आहे. आपल्याला सगळ्यांचा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आणि खूप जणांची विनंती आलेला व्हिडिओ तो म्हणजे ताई लक्ष्मी पोटली घरच्या घरी कशी करायची ते सांगा. कारण आपण जेव्हा पांढरी पोटली सांगितली होती, मला वाटते 3 वर्षापूर्वी, त्याचा इतक्या जणांना इतका सुंदर लाभ झाला होता की त्यानंतर माझ्याकडच्या पोटल्या तर किती गेल्या ह्याला मोजमापच नाही. आणि शिवाय घरी केलेली पोटलीसुद्धा लोकांना खूप आवडली, काही जणांनी तर दोन्हीही ठेवल्या. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे आज की घरच्या घरी पोटली कशी बनवायची. अगदी व्यवस्थित तुम्हाला ऐकायचं आहे जे मी सांगणार आहे. एक एक साहित्य वही पेन घ्या, व्हिडिओ आत्ता पॉज करा, त्यानंतर वही पेन घ्या आणि मग बसा की तुम्हाला कुठलंही साहित्य तुमच्याकडून राहायला नको. आणि एक सांगते की त्यातूनही एखादं साहित्य मिळालं नाही तर असं काही नाही की मग तुमची पोटली अधुरी राहिली. जेवढं आहे जे आहे त्यामध्ये तुम्हाला समाधान आणि आपल्याला समाधान मानायचं आहे. आणि परिपूर्ण मंत्रसिद्ध केलेली पोटली जर तुम्हाला हवी असेल, ज्याचा तुम्हाला 100 नाही 1000% रिझल्ट येईल, तर तुम्ही ती माझ्याकडून मागवू शकता. अजूनही भरपूर दिवाळी पोटल्या आपल्या आहेत आणि ऑर्डर जात आहेत आणि त्या ऑर्डरला काही मला उशीर लागणार नाही आहे, कारण की त्या तयारच आहेत, सिद्ध करून ठेवलेल्या आहेत, अभिमंत्रित 1.25 लक्ष जप करून ठेवलेले आहेत. त्यामुळं त्या तुम्ही आज ऑर्डर द्या, तुम्हाला आजच्या आज पाठवेल. आता त्याचा दर काय आहे तर 1151 रुपये. त्याचा रेट मी इथं एवढ्यासाठी सांगत आहे की तुम्हाला घरी आल्यानंतर, सॉरी, तुम्हाला त्याचा व्हॉट्सअपला मेसेज विचारायचा, त्यानंतर पैसे पाठवायचे, हा त्रास नको. डायरेक्ट मी इथं नंबर देत आहे, त्या नंबरवर पेमेंट करायचं, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. गुगल पे, फोनपे दोन्हीसाठी हाच नंबर असणार आहे आणि आपला संपूर्ण पत्ता पाठवायचा. पत्ता कसा पाठवायचा? सगळ्यात आधी तुमचं नाव, त्यानंतर गाव, सिटी जे काही असेल ते, त्यानंतर त्याचा पिनकोड, पूर्ण एरियाचं नाव, पेठ असेल, कॉलनी असेल, तुमच्या शेजारपाजारची शाळा असेल, काय जी असेल ती व्यवस्थित खूण. पिनकोड झाला, हे झालं.
सर्वे नंबर असेल जे काही. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमचा फोन नंबर लिहायचा आहे. कोणाच्या नावे पोटली हवी आहे त्यांचं नाव लिहायचं आहे. पोस्टातील असेल तर थोडासा वेळ लागेल, म्हणजे पाडव्या दिवशी सुद्धा तुम्ही त्याची पूजा करू शकता. पाडवाच नाही, पुढे मार्गशीर्ष पण येत आहे, त्या दिवशी पण तुम्ही पूजा करू शकता. बाकीच्यांची मी आजच्या आज तुम्हाला सगळ्यांच्याच आज पाठवेन. उद्या व्हिडिओ बघत असाल उद्या पैसे पाठवा. पाडवा मार्गशीर्ष तुमच्या घरात ती पोटली कधीही येऊ दे, असं काही नाहीये की दिवाळीलाच ठेवली पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यात जरी आज पेमेंट करून त्या दिवशी पूजा केलीत, कुठल्याही शुक्रवारी पूजा केलीत तरीही चालेल. आता हा झाला माझ्याकडच्या पोटलीचा विषय. आता घरगुती पोटलीचं बघूया काय करायचं काय नाही ते. सगळ्यात आधी लाल रंगाचा एक बटवा मिळतो बघा, तो तुम्हाला लागेल यासाठी, ज्याला पोटली म्हणतात किंवा ज्याला हल्ली ओटी पॅकिंगसाठी एक वेल्वेट. आता ज्या बायका घरी शिवत असतील त्यांनी घरी लाल कपड्याला छान अशी सोनेरी लेस लावून नाडी ओढून घेण्याचा बटवा. आता तो मी ओपन नाही करत कारण ती आपली विक्रीची पोटली आहे. तर सगळ्यात आधी तो लाल बटवा तुम्हाला घ्यायचा आहे विकत जाऊन किंवा घरी शिवू शकता. कापड नवीन चकमकी चांगलं असावं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लागणार आहे ते कमळगट्ट्याचे 5 मणी. लिहून घ्या एक एक, तुम्हाला सगळ्याचे इथं चित्र दिसत असतील. कमळगट्ट्याचे 5 मणी, त्यानंतर गोमती चक्र 5, पिवळ्या कवड्या 5, तपकिरी कवडी 1, हां तपकिरी कवडी 1. हे झालं साहित्य, कवड्या गोमती चक्र हे सगळं. यानंतर तुम्हाला लागणार आहे थोडेसे तांदूळ, ते प्लास्टिकच्या पिशवीत घालून त्यामध्ये 2 लवंगा ठेवायच्या आहेत. झिपलॉकची जी पिशवी असते ती ठेवायची, म्हणजे जी दागिन्यांची असते ती, आणि त्यामध्ये 2 लवंगा ठेवायच्या जेणेकरून त्या अक्षता खराब होऊ नयेत. अक्षता ठेवण्याच्या आधी थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, ओलं कुंकू घ्यायचं, बासमती अखंड तांदूळ असतो त्या अक्षता घेऊन त्या लाल करायच्या, त्या सुकवायच्या, किडा लागू नये म्हणून सांगत आहे. आणि त्यानंतर त्या पिशवीत ठेवायच्या आणि त्यामध्ये 2 लवंगा ठेवायच्या. लेकूरवाळी हळकुंड ज्याला म्हणतो आपण, ज्याला सगळीकडून अशी बारीक पिल्लं असतात, त्या लेकूरवाळी हळकुंड 5, त्याप्रमाणे लघु नारळ 5, सुपारी लाल सुपारी 5 किंवा 1, हे तुम्हाला साहित्य लागणार आहे. आणि थोडेसे धने, नागकेशर आणि एक तुम्हाला पितळेची चावी, एवढं साहित्य लागणार आहे. हे सगळं साहित्य गरजेचं आहे. गुलाबाचं अत्तर आणि गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या तुम्हाला आधीच सुकवून ठेवायच्या आहेत.
आता ही पोटली काय करायची आहे, दिवाळी दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी हे सगळं साहित्य आधी एका कुंड्यामध्ये भिजवून ठेवायचं. त्यातलं हळकुंड भिजवायचं नाही. जे साहित्य म्हणजे काय म्हणतात ज्याच्यामध्ये पाणी मुरतं, नागकेशर, धने, तांदूळ हे भिजवायचं नाही. कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्या, मणी सुद्धा भिजवायचा नाही. चावी आणि जे तुम्हाला सांगितलं पारा कवडी जी सांगितली आहे, लक्ष्मी कवडी ज्याला म्हणतात आपण, तपकिरी कवडी, हे सर्व साहित्य भिजवून धुवून घ्यायचं आणि हे सगळं पोटली, तांदूळ जे काही तुम्ही आता ठेवलेलं आहे ते सगळं एका ताटामध्ये उन्हामध्ये कडकडीत ठेवायचं, जेणेकरून त्याला सगळ्यांचे जे हात लागलेले असतात ते हात त्याचा जी निगेटिव्हिटी आहे कोणाची ती दूर होण्यासाठी. आता हे झाल्यानंतर लक्ष्मीपूजनामध्ये आधी या सगळ्या साहित्याची पूजा करून घ्यायची. लक्ष्मीपूजना सोबत सगळ्या साहित्याची पूजा केली की तुम्हाला हे सर्व साहित्य तांदूळ पॅकच राहून द्यायचे, 2 लवंगा घालून त्याची वरूनच पूजा करायची. हे सर्व साहित्य अगदी चावी वगैरे सगळं एक एक करून साहित्य ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत पोटलीमध्ये तुम्हाला हे साहित्य भरायचं आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला ती चावी त्यामध्ये घालायचं आहे. गुलाब अत्तर पोटलीला आतून चोळून म्हणजे ती बाटली उघडून लावून घ्यायचं आहे आणि गुलाब अत्तरची बॉटल उघडी करून त्यात ठेवायची आहे, झाकण काढून टाकायचं आहे. आता ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजनचा धूप लावू, या पोटलीमध्ये तो धूप आत घालायचा आहे, धूर सगळीकडे पसरला पाहिजे आणि पटकन ती पोटली पॅक करायची. पोटली पॅक केल्यावर त्याला पुन्हा धूप, दीप, हळदी कुंकू हे सगळं काही लावून घ्यायचं. स्फटिकाची माळ घ्यायची, नसेल कमळगट्ट्याची घ्या, तीही नसेल एक अंदाज घ्या तुम्हाला की तुम्हाला एवढ्या एवढ्या किंवा कुणाला तरी दुसरी माळ घ्यायला लावा आणि तुम्ही जप करा. लक्षात घ्या, तुम्हाला किमान सांगत्या, किमान खरं तर 1 लक्ष जप करायचा असतो पण तो आपल्याला शक्य नाहीये. किमान 10,000 वेळा, 10,000 वेळा नाही जमलं 5,000, नाही जमलं 1,051, हे कमीत कमी सांगते मी तुम्हाला. एवढ्या वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे, जे आपण सिद्ध केलेले आहेत ऑलरेडी, पण तुम्हाला नसेल जमत विकत घ्यायला काही हरकत नाही. ही पोटली तुम्ही स्वतः अशी सिद्ध करा. माझ्या पोटलीतलं साहित्य यापेक्षा थोडं वेगळं असणार आहे हे पण सांगते. गुलाबाच्या पाकळ्या त्याही त्या पोटलीत घालायच्या आहेत सुकवून ठेवलेल्या. आता 1000, 5000, 10,000, 51, 1051 या संख्येमध्ये कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर स्वामी समर्थ हे सगळे मंत्र एक एक माळ किंवा 11-11 वेळा तुम्हाला म्हणून घ्यायचे आहेत. ही पोटली डाव्या हातात ठेवून त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे, भरभराट, नोकरी, काय जी असेल त्या सर्व इच्छा बोलायच्या आहेत. आणि ही पोटली लक्ष्मीपूजनच्या समोर एक 2-3 तास ठेवल्यानंतर त्याच रात्री 12 वाजता, लक्ष्मीपूजनच्या रात्री 12 वाजता ही पोटली तिजोरी किंवा जिथं आपण कॅश बॉक्स ठेवतो तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता ही जी पोटली आहे ती समजा आता ज्यांना पिरियड आहे काय आहे त्यांनी तुम्हाला मी सांगितलं, पाडवा कुठलाही येणारा शुक्रवार किंवा मार्गशीर्ष दिवशी अशा पद्धतीने पोटली तुम्हाला सिद्ध करायची आहे. ज्यांच्याकडे एवढा वेळ नाही किंवा काही कारणानं तुम्हाला हे नाही, तर फक्त आपण अगदी माफक दरात म्हणजे 1151 रुपयात आपण ती पोटली दिलेली आहे, ठेवलेली आहे, ती तुम्हाला सिद्ध करून ऑलरेडी मिळत आहे. तर ज्यांना हवं त्यांनी ही घ्या, ज्यांना नाही जमणार त्यांनाही मी कशी सिद्ध करायची त्याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.